सदलगा शहरातील दुधगंगा नदीपूर परिस्थितीचा सामना करण्यासाठी आलेल्या राष्ट्रीय आपत्ती मोचन बल म्हणजे एन डी आर एफ टीम यांच्याकडून श्री गणरायाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना व सदलगा शहरवासियांना महाप्रसादाचे वाटप चिकोडी तालुक्यातील सदलगा या शहरी असणाऱ्या दुधगंगा नदीपूर परिस्थितीचा सामना करण्यासाठी केंद्र शासनाकडून सदलगा शहरी आलेल्या एन डी आर एफच्या तुकडीने येथील शासकीय विश्रामधाम येते श्री गणरायाच्या मूर्तीची मनोभावे प्राप्त प्राणप्रतिष्ठापना करून नित्यनियमाने वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम दोन वेळा महाआरती तर सादर करून एक अगळा वेगळा अनोखा गणेश पूजनाचा कार्यक्रम समाजासमोर ठेवून सामाजिक बांधिलकीचा एक नवा आदर्श त्यांनी सदलगा शहरातील समाजासमोर ठेवला काल्या डी आर एफ टीमकडून विश्रामधाम येथे महाआरती व महाप्रसादाचे आयोजन एनडीआरएफ टीमने टीमचे कमांडर इन्स्पेक्टर श्री कमलेश सिंह अग्निशमन दलाचे श्री नागाप्पा पाटील यांच्या नेतृत्वाखाली शहरातील नगरसेवक प्रशांत करंगळे ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कदम सामाजिक कार्यकर्ते सुनील पाटील बंडातपकिरे सदानंद मुतनाळे तुषार बोराडे यांच्या हस्ते पूजा व महाआरती करण्यात आली याहा या महाआरतीसाठी परिसरातील महिलांनी प्रचंड गर्दी केली होती त्याचबरोबर एन डी आर एफचे जवान संतोष धर्मे हवालदार मानिक गीते हवालदार गंगाराम होनया विनय कुमार रेड्डी शिवानंद राठोड योगेश ड्रायव्हर बाळासाहेब निंबाळकर अग्निशमन दलाचे सर्व कर्मचारी व शहरातील अनेक गणेश भक्त आरती व महाप्रसादासाठी उपस्थित होते या आगळ्या वेगळ्या व अनोख्या कार्यक्रमाचे आयोजन प्रांतातून या शहरी आलेल्या एनडीआरएफ टीम कडून झालेले पाहून संपूर्ण शहरवासियांनी त्यांचे कौतुक व अभिनंदन करून त्यांच्या आपत्कालीन व्यवस्थेसाठी आपण दिनरात्र सज्ज आहात या राष्ट्रकार्याच्या सोबत आपण राष्ट्रीय एकात्मता देखील जोपासण्याचे कार्य या गणेशोत्सवातून सुरू आहे त्या प्रत्यार्थ शहरवासियांच्या वतीने त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देखील देण्यात आल्या सदलगा शहर, दे शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम